चांगलं राज्य होतं. त्या राज्यामध्ये पिण्याच्या पाण्याची एकच विहीर होती. त्या विहिरीमध्ये एका चेटकिणीने त्याच्या म्हणण्याप्रमाणे तिथे येऊन असं औषध काहीतरी टाकलं. ज्यावेळी जनतेने पाणी प्यायला सुरुवात केली, एक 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 माणूस वेडा व्हायला लागला. दुपारपर्यंत ते वेडे एकत्र झाले आणि त्यांनी पहिला उद्घोष केला, आपला देशाचा राजा वेडा आहे, आपण सगळे शाणे आहोत, असा वेडा राजा आम्हाला नको. राजालाही कळे ना. त्या प्रधानांनी सांगितलं असं असं काहीतरी झालंय. राजाने मग ते पाणी आणलं, तो पण पिला, राजा वेडा झाला. जनता म्हणाली राजा शहाणा झाला. ही जी विहीर आहे ना, ही विहीर म्हणजे आपलं प्रशासन आहे. जे माणसं या प्रशासनामध्ये भ्रष्टाचाराचं पाणी पित नाहीत ती सर्व माणसं वेडी असतात, आणि भ्रष्टाचाराचं पाणी पिऊन जी खरोखर भ्रष्ट झालेली असतात किंवा खरं तर त्या पोस्टला लायकीची नसतात, ती माणसं सगळी शहाणी असतात. आणि जो पाणी पिलेला नसतो त्याला वेडा म्हणलं जातं. असं हे प्रशासन आहे. या प्रशासनात तुम्ही शिरता आहात. मित्रांनो, हे पाणी प्यायचं की नाही हे पहिल्या दिवशी ठरवायचं असतं. पाणी न पिता त्या ठिकाणी काम करणार सगळेजण वेडा म्हणले तरी चालतील, पण हे भ्रष्टाचाराचं आणि अकार्यक्षमचं जे पाणी जे आपल्या प्रशासनाच्या या मोठ्या विहिरीमध्ये आहे ते नाही मी पिणार, असं जर आपण ठरवलं तर मला वाटतं की मी आज इथे आलो याचा सार्थक होईल. धन्यवाद.